मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विशेष मोहीम खर्डा ग्रामपंचायत यांनी आज आणि उद्या कॅम्प घेऊन फॉर्म भरण्यास सुरुवात केली. यावेळी मोठ्या प्रमाणात खर्डा आणि परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये सर्व पात्र महिलांची नोंदणी करण्यासाठी विशेष मोहीम दिनांक बारा ते तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी राबविण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी आदेशित केले आहे. जामखेड तालुक्यातील सर्व गावात दिनांक बारा जुलै आणि तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र महिलांची नोंदणी करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. सदर नोंदणी ग्रामस्तरावरील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, ग्रामसेवक, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, स्थानिक सेतू चालक, बचत गटाच्या सीआरपी सदस्य, केंद्रचालक यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील सर्व पात्र महिलांची नोंदणी नारी शक्तिदूत ॲपद्वारे करण्यात येणार आहे. सदर नोंदणी करण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, चारपैकी कोणतेही एक, तसेच उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तसेच अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो अशी कागदपत्र आवश्यक आहे. यावेळी निवासी नायब तहसीलदार मनोज भोसेकर, तलाठी श्रीराम कुलकर्णी, ग्रामविकास अधिकारी बबन बहीर, सरपंच संजीवनी पाटील, अंगणवाडी सुपरवायझर राणी जावळे आणि सर्व अंगणवाडी सेविका तसेच रविदादा सुरवसे, श्रीकांत लोखंडे, मदन पाटील, महालिंग कोरे, राजू मोरे, विकास शिंदे, कपिल लोंढे आणि ग्रामपंचायत कर्मचारी कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. खर्डा प्रतिनिधी धनसिंग साळुंके, Samrat News खर्डा. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी अंत अर्थसंकल्पाच्या वेळेस जी घोषणा योजना लाडकी बहीण योजना राबवली आहे, त्यासाठी खर्डा ग्रामपंचायत येथे आज या कार्यालयात लाडकी बहीण योजनेचा कॅम्प भरवला आहे. खर्डा आणि खर्डा परिसरातील सर्व महिलांनी या कॅम्पाचा, या योजनेचा लाभ घ्यावा. खर्डा ग्रामपंचायतच्या वतीने व सरपंच या नात्याने मी तुम्हाला सर्व माता माता भगिनींना कळकळी विनंती करते, हे योजना खूप महिलांसाठी चांगली आहे. स्वतःसाठी काही ना काही त्यातून आपल्या महिलांसाठी पैसे मिळणार आहेत, तरी याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझी लाडकी बहीण योजना आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून ही योजना संपूर्ण राज्यामध्ये राबवली जात आहे. आज खर्डा या ठिकाणी खर्डा ग्रामपंचायतच्या वतीने खर्डा ग्रामपंचायतच्या सरपंच सौ संजीवनीताई पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेचे फॉर्म भरून घेण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात आला आहे. या योजनेत पात्र असणाऱ्या महिलेला प्रति महिना पंधराशे रुपये अनुदान एक जुलैपासून चालू करण्यात आलेले आहे. तर या योजनेचा लाभ खर्डा ग्रामपंचायतचा अंतर्गत येणारे खर्डा, दरडवाडी, पांढरेवाडी, गीतेवाडी, गवळवाडी, दरडवाडी, मुंगेवाडी या सर्व गावातील महिलांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त फॉर्म ग्रामपंचायतच्या वतीने ठेवण्यात आलेल्या या शिबिरामध्ये आज आणि उद्या दोन दिवसामध्ये भरून द्यावेत, असे या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व महिला भगिनींना आवाहन करतो.
या ठिकाणी मुख्यमंत्री अ, लाडकी बहीण ही योजना जी राबविली अ, खर्डा ग्रामपंचायतच्या अंतर्गत एक सहा सात गाव इथं नागबाचवाडी, मुंगेवाडी, दरडवाडी, पांढरेवाडी, अ, दरडवाडी या ठिकाणच्या अ, कुठलीही महिला ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी खर्डा ग्रामपंचायतच्या अ, सर्व सन्मान्यांनी घेतली. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमचे सर्व कर्मचारी, आमचे भाऊसाहेब या ठिकाणी सर्वजण नि- व्यवस्थित नियोजन केलं आहे आणि या परिसरातल्या सर्व महिला या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी अ, या ठिकाणी सर्व महिला उपस्थित आहेत. या अंगणवाडी सेविकेच्या माध्यमामधून या आपण सर्व फॉर्म भरत आहोत. कुठलीही महिला वंचित न- राहणार नाही ही ग्रामपंचायतनी काळजी घेतलेली आहे. एवढंच या ठिकाणी संदेश देतो आम्ही आणि आमचा गुन्हा थांबवतो.
ही योजना सरकारने लॉन्च केली आणि त्या माध्यमातून आमच्या खर्डा ग्रामपंचायत अंतर्गत ज्या वाड्या व खर्डा शहर आहे, नागोचवाडी असन, मुंगेवाडी असन, गवळवाडी असन, दरडवाडी असन, पांढरेवाडी असन, गीतेवाडी असन, ह्यातली एकही महिला खर्डा ग्रामपंचायत अंतर्गत वंचित राहू नये यासाठी आमच्या खर्डा ग्रामपंचायतीने खूप असा कार्यक्रम सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम राबवला आणि दोन दिवस खर्डा ग्रामपंचायतला सर्व आशा व महे अंगणवाडी आशा वर्कर यांच्या माध्यमातून फॉर्म भरून घेतलं जाणार आणि जनजागृती करून, अनाउन्सिंग करून प्रत्येकाच्या घरी जाऊन एकही महिला आमच्या खर्डा ग्रामपंचायत अंतर्गत राहणार नाही याची जबाबदारी आमच्या खर्डा ग्रामपंचायतने घेतलेली आणि आम्ही जनजागृती करून हा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम घेत आहे. तरी सगळ्यांना मी आव्हान करू इच्छितो महिलांना व सगळ्या ग्रामीण भागाला की सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपले कागदपत्र घेऊन या ग्रामपंचायत या ठिकाणी उपस्थित राहून आपला फॉर्म भरून घ्यावा अशी मी ग्रामपंचायती वतीने सर्वांना आवाहन करतो.